जय श्रीराम माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज 2019 मध्ये या गाडी, ही जी माझी ड्रायव्हिंग स्कूलची गाडी आहे, 2019 मध्ये घेतल्याच्या नंतर तिथून माझा आता 2025 पर्यंतचा या 6 वर्षाचा जो प्रवास आहे या गाडीसोबत माझा गेलेला आहे. ही गाडी जेव्हा मी घेतली तेव्हा शून्य होतं आणि या गाडीच्या माध्यमातून आज या गाडीनं मला खूप काही देऊन गेलं. हे माझ्यासाठी नुसती फक्त गाडी नसून एक माझ्या घरचं एक भावनिक नातं हिच्याशी जोडलेलं आहे. हिनं जे काही मला आजपर्यंत कमावून दिलेलं आहे हे मी तुम्हाला सांगू नाही शकत, परंतु आज माझ्या ड्रायव्हिंग स्कूलचा एक नियम आहे की कोणतीही गाडी 6 वर्षाच्या वर आम्ही माझ्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये ठेवत नाही. त्यामुळं ही जी माझी इंडिका डिझेल कार आहे, हिच्या या गाडीवर जे सुरुवात केलेला बिझनेस आज भरपूर मोठ्या प्रमाणात मी एक्सपांड झाला आणि हिच्या माध्यमातूनच मी मोठं झालं. त्यामुळे हिच्यासोबत जे भावनिक नाता एक जोडलेलं आहे. आज खरोखर वाईट वाटतंय की या माझ्या गाडीला मला आज रिटायरमेंट इथं द्यावं लागत आहे आजच्या तारखेमध्ये. यानंतर हिच्यावर कधी ड्रायव्हिंग होणार नाही आणि आज ही इथून माझ्यापासून दूर चालली, या गोष्टीचं थोडं दुःखही वाटते, परंतु हिच्या माध्यमातूनच आज जे मला हिने जे काही कमावून दिलेलं आहे, माझी दुसरी गाडी आहे तिथे, याच गाडीच्या भरोश्यावर मी मोठं झालेला. ही माझ्या एक लक्ष्मी म्हणूनच माझ्या घरी लक्ष्मी म्हणून मी हिचा आदर सन्मान केलेला आहे. त्यामुळे आनंदही आहे आणि कुठंतरी दुःखही वाटतं की हिच्याशी जोडलेलं जे नातं आहे हे आता माझ्यापासून दूर होत आहे. आणि यानंतर आता नवीन गाडीवर माझीवाली सुरुवात झालेली आहे. या आता गाडीला इथंच याच्यानंतर परत याच्यावर ड्रायव्हिंग नाही आहे आणि इथंच ह्या गाडी आता हे हिला हिचीवाली आजच्या तारखेत हिची अंतिम विदाई आहे. आज हे इथून माझ्या घरून गेल्याच्या नंतर परत माझ्यानंतर हे गाडी कोणाच चालवावं नाही, हा जो माझा एक माझा विचार होता. त्यामुळं याच्यानंतर ही गाडी कधीच रोडवर दिसणार नाही, याच गोष्टीचं एक वाईट वाटतं. परंतु आज सर्व काही हिच्यामुळेच मी घडलेलो आहे, त्याबद्दल हीच माझी लक्ष्मी, हेच माझा फॅमिली, याच्यासोबत जे नातं जोडलं आहे खरोखर हे भावनिक नातं आहे.
सुख येत डोळ झाक करून बी दुःख जात नाही र.
निघाली पाहिजे.
नशिबाच भोग कुणा चुकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी.